फुलंब्री नगरपंचायतीच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असताना राजकीय वातावरण तापले. सर्व पक्ष आपली ताकद पणाला लावून तयारीत दिसून येत होते. मागील काही दिवसांपूर्वी महाविकास आघाडीचे सूत जुळल्याचे दिसून आले. फुलंब्री नगरपंचायतीच्या निवडणुकीचा बिगुल वाजला असताना राजकीय वातावरण तापले असताना सर्वच पक्ष आपली ताकद पणाला लावून तयारीत दिसून येत होते. मागील काही दिवसांपूर्वी महाविकास आघाडीचे सूत जुळल्याचे दिसून आले होते व जाहीर देखील करण्यात आले होते. तर महायुतीच्या शेवटच्या क्षणापर्यंत काही सूत जुळायला तयार नव्हते. मात्र आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस असतानाही महायुतीसोबत चार जागांवरती वाटाघाटी होत सोबत चार जागावरती वाटाघाटी होत सोबत निवडणूक लढण्याचं निश्चित झालं असलं तरी मित्रपक्ष असलेला शिंदे गट अद्यापपर्यंत महायुतीमध्ये आलेला नसून तो बारा जागेवर निवडणूक लढणार असल्याचं सध्या चित्र दिसून येणाऱ्या वेळात पक्षश्रेष्ठीच्या चर्चेनं तर चित्र बदलू शकते असे शिंदे सेनेतर्फे सांगण्यात आले. त्याचप्रमाणे आज फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशी महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाल्याचे दिसून आले. आज शेवटच्या दिवशी महाविकास आघाडीमधील काँग्रेसचे मुद्दसर पटेल यांनी नगराध्यक्ष पदासाठी फॉर्म भरल्याने चित्र बदलले असल्याचे दिसून आले असून उबाठा गटाने सतरा बी फॉर्म भरले असेल तर त्या पाठोपाठ काँग्रेसने देखील पूर्ण जागेसाठी बी फॉर्म भरले असून शरदचंद्र पवार गटाने मात्र एका जागेवर स्थिर असून त्यांच्याकडून कुठलीही हालचाल झाली नसल्याचे स्पष्ट झाले आहे. आज तीन वाजेपर्यंत फॉर्म भरण्याची वेळ असल्याने सर्व इच्छुक उमेदवारांचे फॉर्म जमा करून घेण्यात आले. निवडणूक प्रक्रियेला वेळ असल्यामुळे पूर्ण आकडेवारी बाहेर येऊ शकली नाही.
एकंदरीत आज फॉर्म भरण्याचा शेवटचा दिवस होता, शेवटचा क्षण होता. महायुतीतर्फे काही प्रस्ताव आलेत का आणि शिंदे सेनेतर्फे तुम्ही नेमकं कशी निवडणूक लढणार आहात?
आज शेवटचा दिवस असतानाही आम्ही स्वबळाची तयारी मागच्या महिनाभरापासून
जोरात जोरात आवाज
एकूण बारा उमेदवार या ठिकाणी अर्ज भरताय, त्यांनी अर्ज भरले. नगराध्यक्ष पदासाठी सुद्धा आणि आनंदा डोके त्यांचा या ठिकाणी अर्ज भरलेला आहे. आणि अजूनही मला वाटतं पुढच्या काही विषय असतील, काही घोषणा असतील तर ते पक्षश्रेष्ठीच्या माध्यमातून, पक्षनेत्यांच्या माध्यमातून तोही निर्णय होईल. त्यामध्ये आम्ही महायुतीच्या माध्यमातून निर्णय व्यवस्थित पार
एकंदरीत पक्षश्रेष्ठीने जर ठरवलं तर महायुती होऊ शकते असं म्हणू शकतो आपण.
नक्कीच काही घडामोडी झाल्या, काही तडजोडी झाल्या, आमच्या मनासारखा आमचा जर सन्मान या ठिकाणी राखला गेला तर पक्षश्रेष्ठी आमचे नेते या बाबतीत निर्णय घेतील.
आपल्याकडे काही मागण्या असल्या तर आपण सांगू शकाल का महायुतीमध्ये तुमच्या काय मागण्या?
मागण्या एक एक फुलंब्री या तालुक्यामध्ये आमची पण चांगली ताकद आहे.
शिंदे साहेबांच्या माध्यमातून असंख्य कार्यकर्ते या तालुक्यामध्ये आहे आणि फुलंब्रीमध्ये सुद्धा चांगले कार्यकर्ते पक्षाच्या माध्यमातून अनेक वर्षापासून काम करत आहेत. नक्कीच एक सन्मानाची गोष्ट होत असत, एक चांगला एक नियोजन प्लॅनिंग जर येत असत तर नक्कीच त्याच्यावर विचार केला.
आज नगरपंचायतीच्या फॉर्म भरण्याच्या शेवटच्या दिवशीपर्यंत आम्ही सर्व मित्रपक्षांसोबत चर्चा झाली. त्या चर्चेतून राष्ट्रवादीसोबत काही जागांशी आमचे बोलणे झाले आणि त्यांच्यासोबत आम्ही काही फॉर्म या ठिकाणी भरले. बी फॉर्मसुद्धा आम्ही भारतीय जनता पार्टीचे आणि राष्ट्रवादीचे असे एकत्रितपणे जोडलेले आहेत. मित्रपक्ष दुसरे जे मित्रपक्ष आहेत शिव शिवसेना शिंदे गटाचे, तर त्यांच्यासोबतही आमची बोलणी झालेली होती, परंतु प्रत्यक्षात चर्चा आमची झालेली नसल्याकारणानं आम्ही त्यांनी फॉर्म टाकले, आम्ही फॉर्म टाकले, परंतु परत जर काही विड्रॉल होण्याच्या आत जर काही चर्चा झाली तर नक्कीच तेही आमच्यासोबत येतील अशी अपेक्षा आम्हाला त्या ठिकाणी आहे आणि एकत्रितपणे महायुती या फुलंब्रीमध्ये चांगल्या प्रकारे लढेल अशी अपेक्षा मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी व्यक्त करतो.
म्हणजे येणाऱ्या काळामध्ये जर अ, ते तुमच्या अ, काही जागेवर तुमचे जर हे झालेत तर सोबत घेऊन लढणार त्यांना?
नक्कीच विजयाच्या दिशेने जाणारी जागा जर असतील, उमेदवार जर त्या पद्धतीचे असतील तर उमेदवारावर अवलंबून त्या ठिकाणी आपण नक्कीच युती होऊ शकेल. उमेदवार विजयाच्या उंबरठ्यामधले उमेदवार लागतील असं पद्धतीचं होईल.
आपणही भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष आहात आणि शिंदे सेनेच्या जिल्हाध्यक्षांची आपली काही चर्चा वगैरे झाली आहे का याबाबत?
हो, नक्कीच बोलणं झालं, बापूंसोबत बोलणं झालं आहे आणि पॉझिटिव्ह चर्चा होती, परंतु प्रत्यक्षात बोलणं न झाल्याकारणानं थोडंसं मिसअंडरस्टँडिंग थोडंसं झालं, परंतु होऊन जाईल असं अपेक्षा आहे.